नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आणि बरे नसाल तर मला बघून बरे व्हाल. मी आहे akash Pawar, मोटिवेशनल स्पीकर, ज्याला दोन्ही पाय नाही आहेत. पण आहे स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे धनतेरस आणि आज तुम्हाला मी म्हणेल की तुमच्याकडे खूप सारे धन यावं, तुम्ही खूप सारे धन पण घ्यावं अशी खूप माझी सदिच्छा आहे. तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये पुढे जाण्यासाठी सगळ्यात पहिले लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून मी असेच ब्लॉग बनवत राहील. चला आता ब्लॉग स्टार्ट करूयात. सो आता आपण जेवणार आहोत आणि दुपारचे साडेबारा वाजलेत. आता आहे बेत मस्तपैकी हरभऱ्याची भाजी, अर्धी मस्त गरम गरम भाकर आणि इथे पाणी आलंय. जेवण घेऊयात आपण आणि मस्तपैकी ब्लॉग पुढे कंटिन्यू करूयात. सो आता काहीतरी नवीन करणार आहे आणि ॲक्च्युली माझं जे मोबाईल स्टँड आहे माउंट ये वाला, ते आपण पूर्ण काढून टाकलं आहे. आणि हे आहे झिशान. झिशान भाई, ये अपना ब्लॉग है
ओके.
यूट्यूब के लिए. प्लॅन होता की मोबाईल जे आहे ते थोडं प्रोटेक्टेड असावं, ऑलराऊंड सगळ्या ऑलराऊंड प्रोटेक्शन त्यासाठी आपण करतोय, कारण मोबाईल पडला तर खूप मोठं जास्त नुकसान होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये मग स्क्रीन चेंज करणं वीस हजार तीस हजारचं पडेल. त्यापेक्षा आपण म्हणजे माउंट टाकणं. अशा प्रकारे माझा मिरर काढून ठेवला आहे जो. सो मी ते सांगत होतो की आता आपल्याला तो माउंट बसवणं खूप गरजेचं आहे. जो माउंट ॲक्च्युली मी नाही आता काढला गेला आहे आणि तो काढला गेला आहे, ते सामान जे आहे इथं ठेवलं गेलेलं आहे. ही जिशानची गाडी के टी एम आहे, वाटत आहे का की के टी एम आहे? खूप वेगळी मॉडिफाय केली आहे त्यांनी. आणि ही एक सुपर बाईक आहे ग्लोरी, तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते. वगैरे गाडी भारी आहे तिथे. जिशानने आणलेले आहेत तर त्याच्या कामाच्या असतील. जिशान हा मोटो रिपब्लिक या गॅरेज किंवा त्या ह्याचा तिथे वर्कर आहे आणि तिथे काम करतो, पण खूप स्मार्ट आहे दिसायला. आणि आता त्या प्रकारे तो तिकडे आता आहे, काम करतोय आतमध्ये. एकदा तो आला की आपलं काम चालू कर. कहीं और ट्राई करो ना, यहाँ पे बहुत कंजेस्टेड है प्लेस. हाँ,
करने का.
मालिक को बोलो थोड़ा सा यार.
उस पर कुछ डाल देंगे यार, अब रोज रोज निकालना बड़ा दिक्कत का काम है वो.
और नीचे लो इसको, क्या इतना?
गाईज, फायनली झिशानने कर दिया. खूप मस्त काम करतो आणि तुम्हाला दाखवतो की काय केलं. सो हे आहे ते काम जे सॅमसंग ट्वेंटी फोर अल्ट्रा माझ्याकडे आणि ते पूर्ण राऊंड प्रोटेक्शन देतं माउंट. सो ऐसे ही काम करते रहो और ऐसे ही मदद करते रहो लोगों की भी, जैसे और आगे जाए. Thank you. So अशा प्रकारे फायनली आपला माउंट सेट झाला आणि इथे आहे तो. आणि आता आपल्याला zomato चं काम चालू करावं लागेल. ऑलरेडी इथे दीड वाजलेत आणि आपल्याला लगेच आता मी ऑनलाईन गेलेलो आहे आणि आता आपल्याला जेवढे पॉसिबल असेल तेवढे डिलिव्हरीज. तो दिस is all about कालचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी काय काम करतो हे सांगितलं आणि कुठे काम करत होतो त्याच्यामध्ये ॲमेझॉन होतो. ॲमेझॉनमध्ये दोन हजार वीसमध्ये मला जे आहे लॉकडाऊन पडलं, आपल्या सगळ्यांना लॉकडाऊन पडलं आणि तिथे मला एम्प्लॉई ऑफ the year पण मिळाला. पुढे मला जे आहे म्युझिक जो ग्रुप आहे सूर ग्रुप, तिथे मला चान्स मिळाला गिरीश सरांमुळे आणि मी खूप पुढे गेलो आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींमध्ये मी पार्टिसिपेट करत राहिलो. आता ही पुढची स्टोरी आहे, त्याच्यामध्ये मला तुम्हाला सांगायचं की पुढे काय झालं. तो आता आपण आलेलो आहे आपल्या फर्स्ट डिलिव्हरीला, जिथे आहे बिर्याणी, तुम्ही पाहू शकता. तिथे लवकर लवकर पॅकेज पिकअप करायचं आहे, व्हेज चालते जायचं आहे, पण दुपारची वेळ आहे, कदाचित पिकअप करायला वेळ लागू शकतो, पण बघूयात आपण. भैयानी मस्तपैकी डिलिव्हरी दिली आपल्याला. मी म्हणालो ना लास्ट व्हिडिओमध्ये की खूप मदत करतात, लवकरात लवकर डिलिव्हरी दिली. आता आपण कस्टमरच्या लोकेशनला जाऊ आणि तिथे आपण डिलिव्हरी देऊ. सो बेसिकली असंच टाईम पिरियड चालला होता आणि दोन हजार अठरा साली जॉईन केलेलं, दोन हजार आता जवळपास पंचवीस चालू आहे. आणि त्याच्यामध्ये एवढ्या गोष्टी चालू होत्या, पण मी विचार केला की अरे काहीतरी प्रमोशन होईल, काहीतरी होईल आणि असं करता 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 दोन हजार पंचवीस आलं. एका टाईमनंतर रिअलाईज झालं की अरे आपलं तर सॅलरी वाढत नाही आहे, सगळं होतं आहे, तर आपण स्विच करूयात. असं कुठेही इथं नाही आहे डिफेम करायला कोणत्याही कंपनीसाठी हा व्हिडिओ, कारण ॲमेझॉन खूप ग्रेट कंपनी, खूप ग्रेट एन्व्हायरमेंट, ग्रेट कल्चर आहे, असं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. काही गोष्टी आपल्याला पण पुढे जाता नाही आलं, ही आपली पण चूक असतेच, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण काही बोलू शकत नाही. सो एका टायमात मला रिअलाईज झालं की अरे मला स्विच करायची गरज आहे दुसऱ्या कंपनीमध्ये. सो मग मी तिथे मी काय केलं की मी लगेच तिथे रेझिग्नेशन दिलं. तर रेझिग्नेशन दिल्यानंतर माझं बऱ्याच जणांशी बोलणं झालं, मोठे मोठे लीडर्ससोबत, आणि मग त्यांनी म्हणाले की अरे आम्ही तुमच्यासोबत आहे, टेन्शन घेऊ नको, काही असेल तर आम्ही तुम्हाला मदत करू. तो जो सपोर्ट आहे तो खूप महत्त्वाचा वाटला मला, कारण त्यांनी ॲक्च्युली खूप इमोशनली मला मदत केली की अरे तू आमचा आहेस, तू फॅमिलीसारखा आहेस, तुला काही वाटलं तर सांग. आणि तिथले जे जेवढे पण मेन लीड आहेत ते सगळे माझ्यासोबत बोलले, सगळे लीडर्ससोबत बोलले. त्यानंतर मग मी डिसिजन घेतला की मी रेजिग्नेशन दिलं आहे, पण रेजिग्नेशन परत रिवोक केलं जाऊ शकतं, पण त्याच्या अगोदर मी एक काम करतो, काही कंपन्यांमध्ये इंटरव्ह्यू देऊन बघतो. सो काही कंपन्यांमध्ये इंटरव्ह्यू देण्याचा प्रयत्न केला. त्याचे काही कंपन्या आहेत त्यांची नावं नाही घेत, पण त्यातलं एक कंपनी होती A D P. So A D P कंपनीमध्ये मी गेलो आणि तिथे फिजिकली डिसेबल्ड जे लोकं आहेत त्याच्यासाठी जे ओपनिंग वॅकन्सी चालू होत्या आणि मी तिथे गेलो. माझ्यासोबत अजून एक जण होता आणि काही जणांना पण शॉर्टलिस्ट केलं होतं. मग माझा इंटरव्ह्यू झाला आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर ते जे मॅनेजर होते प्रशांत सर म्हणून, थोडीशी अशी भीती वाटली की अरे आता तर माझ्याकडून चूक झाली काहीतरी बोलण्यामध्ये, काहीतरी करण्यामध्ये, इंटरव्ह्यू बरोबर नाही गेला आणि मी खूप खूप भीतीमध्ये होतो. अक्षरशः डोळ्यात पाणी होतं आणि स्वतःला असं मारून घेतलं मी, अरे चांगला इंटरव्ह्यू का नाही दिला वगैरे वगैरे, एवढं जास्त झालं. पण मग अचानक सेकंड डेला मी एच आरला कॉल केला की काय झालं, की झालं का नाही वगैरे. पण ती जी सडन रिॲक्शन होती की कॉंग्रॅच्युलेशन्स की तुझा फर्स्ट राऊंड क्लिअर झालेला आहे. सो ए डी पीमध्ये फायनली फर्स्ट राऊंड क्लिअर झाल्यानंतर एवढा जास्त कॉन्फिडन्स मला आला होता की ॲटलिस्ट मी क्रॅक तर करू शकतो. पण अजून एक मोठी चॅलेंज होतं, मोठं चॅलेंज होतं की त्यांचे जे सिनियर मॅनेजर आहेत किरण सर, त्यांच्यासोबत माझा इंटरव्ह्यू होणार होता आणि त्यांनी पास केला तरच ते पॉसिबल होतं. मग मी त्याच तयारीने सगळी परत इन्फॉर्मेशन माझ्या मनात कलेक्ट केली, सगळं मी पाहिलं की मी काय काय बोलू शकतो, काय काय नाही, आणि मी तिथे परत त्याच कॉन्फिडन्सने गेलो. पण आतापर्यंत माझ्याकडे कुठलीही व्हीलचेअर नव्हती, मी हातावर जात होतो. तिथे ते लोक व्हीलचेअर ऑफर करत होते, त्यांनी मला घेऊन गेले. तिथे गेल्यानंतर किरण सरांशी बोललो मी आणि का माहिती पण मला थोड्याच वेळात कन्फर्मेशन आलं की अरे you are got selected for the role. आणि ते प्रोसेस होतो वेज गार्निशमेंट, जे यू एस प्रोसेस आहे आणि कम्प्लीट बॅकएंड. कारण आतापर्यंत मी व्हॉईसवर काम करत होतो ॲमेझॉनमध्ये, कम्प्लिटली आठ तास आम्हाला बोलावं लागायचं आणि एक तास आम्हाला ब्रेक राहायचा, म्हणजे पंधरा पंधरा मिनटं आणि अर्धा तास. सो बॅकएंड म्हणजे न बोलण्याचं काम आणि त्याच्यामध्ये मी खूप खुश झालो. काम करायला चालू केलं मी. असं करता करता मग पहिले एक दीड महिना त्यांनी आम्हाला नॉर्मल वर्कला ठेवलं आणि त्यानंतर आम्हाला ॲक्च्युली ट्रेनिंग द्यायला चालू केलं. ट्रेनिंग चालू झाल्यानंतर गोष्टी समजत गेल्या. तीन महिन्याची ट्रेनिंग झाली आणि तीन महिन्याच्या ट्रेनिंगनंतर हळूहळू कुठेतरी रिअलाईज होत होतं की अरे हे आपलं ते प्लेस कदाचित नाही आहे जिथे आपल्याला पुढे जाऊ शकतो. असं एक मनातून आपल्याला फिलिंग येत असते की अरे आपण इथले आहेत का नाही, आपल्याला हे जमतं का नाही, या सगळ्या गोष्टी. सात महिने मी तिथं काम केलं, बऱ्यापैकी व्यवस्थित झालं. पण एका टायम टायमानंतर मला वाटलं की मी सोशल मीडियाला बिलकुलच टाईम देत नाही आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी खूप जास्त पेंडिंग राहत आहेत. त्यांना टाईम न दिल्यामुळे माझे फॉलोअर्स, सबस्क्रायबर, त्यांना जे काही कंटेंट पाहिजे ते मी देऊ शकत नाही आणि ते कंटेंट कसा देऊ शकतो मग असा विचार करायला लागलो. या दरम्यानच मग मग डोक्यात आलं की अरे zomato, मग झोमॅटोच का, बाकीच्या गोष्टी काय नाही. झोमॅटोचं कारण असं आहे की झोमॅटोमध्ये पहिली गोष्ट फिजिकली डिसेबल्ड लोकांसाठी वेगळी जे I D creation केली जाते, त्यांना पर डिलिव्हरी नॉर्मल पर्सनच्या हिशोबाने डबल पे केलं जातं. म्हणजे तीस चाळीस रुपयांना बाकीच्यांना मिळतं, आम्हाला ऐंशी रुपये मिळतात, प्लस बाकीचे लोक पण सपोर्ट करतात. तर म्हटलं आता आपण इथं करूयात. आणि तिथे सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे की आपण आपल्या हिशोबाने स्लॉट बुक करून आपण ऑनलाईन पण जाऊ शकतो, ऑफलाईन पण जाऊ शकतो, काहीही प्रॉब्लेम झाला तर. त्यामुळे टाईमचा काही प्रॉब्लेम नव्हता, टाईम बाउंड नव्हता, आठ तास काम करायचं, नऊ तास काम करायचं. म्हणून ठरवलं की आता हेच करायचं, कारण त्याच्यासोबत सोशल मीडिया खूप चांगलं जातं आणि मी मोटिवेशन पण देऊ शकतो असंच बोलून जे आता मी करतो आहे. सो मग मी ते चालू केलं. चालू करता करता बरेच जणांचे मला डी एम आले, मेसेज आले, अरे तू का सोडलं, काय झालं. मग काही हेल्थ इश्यूज तर होतेच माझे, जेणेकरून मला किडनी स्टोन आहे, बाकीचा प्रॉब्लेम आहे आणि ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये पण कव्हर करणार आहे. पण मग फायनली मी तिथे सोडलं. पण सोडताना पण मला खूप असं वाईब होती की अरे नाही, खूप आता सात महिने इथे दिलेत काम की, तर कुठे ना कुठे अटॅचमेंट होते कंपनीसोबत. माझे मॅनेजर आहेत प्रशांत सर, त्यांच्यासोबत एक वेगळी बॉन्डिंग क्रिएट झाली होती. बाकीच्या कलिगसोबत एक जेवढे आहेत माझी बॉन्डिंग झाली होती, खूप छान चालू होतं. पण जेव्हा आपल्याला कुठेतरी रिअलाईज होतं की त्या कम्फर्ट झोनच्या बाहेर यायचं आणि मग काम करायचं, तर ती एक वेगळीच मजा आहे खरं मित्रांनो. I know की तुम्ही पण फायनान्शियल कंडिशनमधून असाल, प्रॉब्लेममध्ये असाल, पण ते जे एकदा डिसिजन घेतलं की त्याच्यावर काम करता आलं पाहिजे. म्हणून आज मी zomato करतो आणि zomato करताना मला खूप आनंद होतो की लोक खूप प्रेम देतात, मला काहीही प्रॉब्लेम येत नाही. बरेच जे कस्टमर्स ते खाली येतात, पॅकेज घेऊन जातात. ज्यांना शक्य नाही आहे त्यांना मी पॅकेज डिलिव्हर करायला वर लिफ्टने घेऊन जातो. जिथे पायऱ्या आहे तिथं तर मला बिलकुल शक्य होत नाही, पण ते समजून घेतात, बरेच लोक समजून घेतात. त्यामुळे ॲज अ फिजिकली डिसेबल मला कधीही प्रॉब्लेम होत नाही. मी कधी त्या प्रकारे स्वतःला मानत नाही, पण लोकांची मेंटॅलिटी आपण चेंज नाही करू शकत, त्यांना सांगावं लागतं, पण हरकत नाही. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कालच अपडेट आला आहे की ॲमेझॉनने जेवढे पण फिजिकली डिसेबल म्हणजे हँडिकॅप लोकांसाठी एक नवीन अलर्ट आणला आहे आणि ते डायरेक्ट कस्टमर्सला पाठवणार की हा डिलिव्हरी एजंट हँडिकॅप्ड आहे, तो तुम्ही खाली येऊन पॅकेज घ्या आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर ती डिलिव्हरी दुसऱ्या लोकांना म्हणजे दुसऱ्या डिलिव्हरी एजंट जे फिजिकली एबल्ड आहे त्यांना ट्रान्सफर केले जाईल. खूप मोठा अपडेट आहे, त्याचा स्क्रीनशॉट मी टाकून देईल. सो thank you zomato हे केल्याबद्दल, खूप मोठी गोष्ट आहे. कारण हा जो अपडेट आहे हे माझ्या मनात खूप दिवस होता की असं व्हायला पाहिजे होतं, पण बॅकएंडने तुम्ही एवढं काम करता हे मला खरंच माहीत नव्हतं. सो मला असं वाटतं की तुम्ही असंच करत राहा. आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, चांगलं करा. हॅप्पी दिवाळी आपणा सर्वांना. आणि तुमच्या जॉब, करिअर, तुम्ही जे काय करताय, बिझनेस करताय त्याच्यामध्ये खूप पुढे जा. कुठेही वाटलं की मोटिवेशनची गरज आहे की तुमचा भाऊ, तुमचा मित्र, तुमचा मुलगा तुमच्यासोबत आहे, तुम्हाला मी मदत करत राहील या व्हिडिओद्वारे, इंस्टाग्रामद्वारे.
तर तुम्ही नक्कीच मला रीच आउट करा. हा व्हिडिओ ह्याच कारणासाठी मी बनवत असतो की तुम्हाला काही ना काही प्रेरणा मिळावी, इन्स्पिरेशन मिळावं. इन्स्पिरेशन, मोटिवेशन हे दोन्ही वेगळे वर्ड आहे, त्याच्याबद्दल पण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. सो ह्याचा काय डिफरन्स असतो हे सगळं तुम्ही मला पण सांगा कमेंट करून. हा तुमच्यासाठी पण एक चॅलेंज आहे. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जेवढा पॉसिबल असेल तेवढं या फिजिकली डिसेबिलिटीसोबत मी काम करतो आहे, तर ॲप्रिशिएट करण्यासाठी खूप हा व्हिडिओ शेअर करा. इतका शेअर करता तेवढं करा, लाईक करा, कमेंट करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.